कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
देवगड तळवडे येथील न्हावनकोंड धबधबा प्रवाहित झाला असून मोठ्या संख्येने पर्यटक या धबधब्यावरती येत आहेत. पाहूयात.
सध्या देवगडमध्ये मुसळधार पाऊस असल्यामुळे सर्वत्र ठिकठिकाणी धबधबे ओसंडून वाहत आहेत. आता आपण आहोत देवगड तालुक्यातील न्हावनकोंड या धबधब्यावर. या ठिकाणी वर्षा पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पर्यटक आपल्या या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. ठिकठिकाणी या ठिकाणी आता धबधबे ओसंडत आहेत. हा आहे न्हावनकोंड येथील धबधबा. हा फुल प्रवाहित झालेला आहे आणि बहुसंख्य पर्यटक या ठिकाणी येतात आणि जो आहे तो वर्षा पर्यटनाचा या ठिकाणी आनंद घेत असतात. आपण पाहू शकता माझ्या मागे कशा प्रकारे या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. अशा प्रकारे प्रवाहित झालेले धबधबे आज पर्यटकांना खुणावत आहेत. ठिकठिकाणी जे आहेत ते पर्यटक या ठिकाणी वॉटरफॉलचा जो आहे तो आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. लहान वृद्ध छोटे मोठे मोठ्या प्रमाणात कॉलेजमधील स्टुडंट असतील तरी देखील या ठिकाणी ते येत असतात आणि जो पर्यटनाचा आणि या धबधब्यावरती आनंद घेत असतात. पावसाळी वातावरणाचा या ठिकाणी आनंद घेत असतात. आपण पाहू शकता कशा प्रकारे. या ठिकाणी आपल्यासोबत काही पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया. या ठिकाणी कसं वाटतं येऊन आपल्याला?
खूप छान वाटतं या ठिकाणी येऊन. अंदाज नव्हता मे महिन्यामध्ये हा आनंद आपल्याला लुटायला भेटतोय. पूर्ण गावकरी मुंबईवरून सगळे लोक आले, आनंद लुटतायत, बरं वाटतंय, छान वाटतंय.
या ठिकाणी मुंबईवरून देखील काही पर्यटक आलेले आहेत. ते या ठिकाणी जो आहे तो धबधब्याचा जो आहे तो मे महिन्यात आनंद लुटत आहेत. या ठिकाणी कुठून आलात आपण?
देवगड.
देवगड. आणि इथे आल्यावर कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, थंड आहे, मस्त आहे. आणि इथून काय हे नाही, टेन्शन नाही, का पैसे द्यावं लागत नाही.
तर या ठिकाणी जे आहे ते पर्यटक देवगडवरून देखील आलेले आहेत. तसेच देवगड तसेच सिंधुदुर्गातील कोकणातील विविध ठिकाणातून या ठिकाणी पर्यटक जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सोबत आलोय, खूप एन्जॉय केला, खूप मजा मस्ती केली, खूप छान वाटलं इथे, खूप मस्त निसर्ग आहे.
खूप मजा आली, एन्जॉय केला आम्ही.
फिरायला आलो होतो तर तळेबाजार न्हावनकोंड या ठिकाणी खूपच सुंदर नजारा तुम्ही बघताय. खूपच सुंदर धबधबा आहे. इथले रस्ते देखील सुंदर आहेत. इथलं पर्यटन बघण्यासारखं आहे कोकणातलं. तसंच इथे चांगली सोयी सुविधा देखील आहे. महिलांसाठी चेंजिंग रूम आहेत, रस्ते उत्तम आहेत आणि हा जो पाठीमागे धबधबा बघता, एक विलक्षण अनुभव आहे आमच्या सर्वांसाठी. एक सुंदर वातावरण इथे बघायला. प्रत्येक फॅमिलीने इथे येऊन जरूर आनंद लुटावा, हे आमच्या कोकणवासियाकडून तुम्हाला विनंती आहे.
आपल्यासोबत काही महिला पर्यटक देखील या धबधब्यावर आनंद लुटत आहेत, ते आलेले आहेत, त्यांना विचारूया या ठिकाणी येऊन आपल्याला कसं वाटतं, काय सांगाल?
या ठिकाणी येऊन खूप आनंद वाटला, खूप छान वाटलं की इतकं आपल्या कोकणात एवढं छान आहे, पण आम्हाला हे बघता आलं नाही, पण हे बघायला आलो त्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला.
नक्कीच या ठिकाणी जो आहे तो वर्षा पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी ठिकठिकाणावरून जे आहे ते पर्यटक आपल्याला या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोकणसाद live साठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.